नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्ताननं बलुचिस्तानमधील अत्याचार तातडीनं थांबवावे तसंच मानवी हक्कांचं उल्लंघन करू नये, युरोपियन महासंघानं केली कानउघडणी. पाकव्याप्त काश्मीरात पाकिस्तानी लष्करासह संयुक्त सराव करण्यास रशियाचा स्पष्ट नकार. सार्क देशांची दहशतवाद विरोधी यंत्रणा अधिक सक्षम करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय, परस्पर सहकार्यावर भर. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं सर्वसामान्य लोकांच्या जीवनात बदल घडवून आणावा, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्याचं भाग्य बदलू शकतं इतकी क्षमता जलयुक्त अभियानात असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आकाशवाणीवरून उद्या प्रसारित होणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मन की बात कार्यक्रमाचा चोवीसावा भाग. दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानशी नजीकच्या काळात कोणतेही क्रिकेट सामने होणार नाहीत, अनुराग ठाकूर. कानपूर क्रिकेट कसोटीत तिसऱ्या दिवशी न्यूझीलंडची अडखळत सुरुवात. आणि राज्यात सर्वत्र पावसाचा जोर, अनेक भागात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. पाहूया सविस्तर वृत्त. बलुचिस्तानमधील नागरिकांबाबत युरोपीय महासंघानं सहानुभूती दर्शवली आहे. पाकिस्ताननं बलुचिस्तानमधील अत्याचार तातडीनं थांबवावेत, बलुचिस्तानमध्ये मानवी हक्काचं उल्लंघन सुरूच राहिलं तर पाकिस्तानवर निर्बंध लादण्यात येतील, असं महासंघाचे उपाध्यक्ष रिसियाड झार्नेकी यांनी हा इशारा दिला. बलुचिस्तानमधील नागरिकांना मूलभूत स्वातंत्र्य आणि हक्क प्रदान केले नाहीत तर पाकिस्तानला आर्थिक आणि राजकीय निर्बंध लादण्याचा इशारा झार्नेकी यांनी दिला आहे. बलुचिस्तानमध्ये होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ जिनेवामध्ये होत असलेल्या निदर्शनांमध्येही झार्नेकी सहभागी झाले होते. पाकिस्ताननं आश्वासनं देण्यापेक्षा प्रत्यक्ष कारवाई करावी, असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बलुची नागरिकांच्या संघर्षाला पाठिंबा दिल्यानंतर जागतिक स्तरावर बलुचिस्तानातील अत्याचाराविरोधात आवाज आता बुलंद होत आहे. न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्र मुख्यालयाबाहेर पाकिस्तानच्या बलुचिस्तानमधील अत्याचाराविरोधात निदर्शनं करण्यात आली.
जगभरात ठिकठिकाणी पाकिस्तानच्या अत्याचाराविरोधात निदर्शनं होत आहेत. अनेक दशकांपासून होत असलेल्या अत्याचाराला यामुळे आता वाचा फुटली आहे. बलुचिस्तान, पाकव्याप्त काश्मीरसह सिंध भागातही पाकिस्तानच्या अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यात येत आहे. तिथं स्वातंत्र्याची मागणी होत स्वतंत्र सिंधची मागणीही जोर धरत आहे. दरम्यान बलुची नेता बरहमदाग बुगदीच्या भारताच्या राजकीय आश्रयाच्या मागणीवर गृह मंत्रालय विचार करत आहे. पाकव्याप्त काश्मीरच्या गिलगिट बाल्टिस्तान भागात रशिया पाकिस्तानी लष्करासह संयुक्त सराव करणार नसल्याचं रशियानं स्पष्ट केलं आहे. याबाबत काही प्रसारमाध्यमांवर येणारं वृत्त हे खोडसाळपणाचं असल्याचंही रशियानं स्पष्ट केलं. खैबर पख्तूनख्वा भागात दहशतवादाविरोधात पाकिस्तानी लष्करासह सराव करण्यात येणार आहे. काल रशियाचं सैन्य पथक इस्लामाबादमध्ये सरावासाठी दाखल झालं. आजपासून हा सराव सुरू होत आहे. मात्र पाकव्याप्त काश्मीरमध्ये कोणत्याही प्रकारचा सराव होणार नसल्याचं रशियानं स्पष्ट केलं आहे. आत्मघाती दहशतवाद, अंमली पदार्थ तस्करी आणि सायबर सुरक्षेसाठी परस्पर सहकार्य करण्यावर सार्क देशाच्या सुरक्षा तज्ज्ञांनी सहमती दर्शवली आहे. सार्क देशांची दहशतवाद विरोधी यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. नवी दिल्लीत काल झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत याबाबत सहमती दर्शवण्यात आली. दोन दिवसांच्या या बैठकीत इंटेलिजन्स ब्युरोचे संचालक ज्ञानेश्वर शर्मा यांच्यासह सार्क देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. दहशतवाद रोखण्यासाठी विविध उपाययोजनांबाबत बैठकीत चर्चाही करण्यात आली. परस्पर माहितीच्या आदानप्रदानामुळे अशा घटनांना आळा घालण्यात यश मिळू शकतं. त्यामुळे सहकार्य करण्यावर सार्क देशांचं एकमत झालं. उरणमध्ये गुरुवारी पहाटे काही शस्त्रधारी संशयित व्यक्ती दिसल्याच्या पार्श्वभूमीवर उरणमध्ये शोधमोहीम अद्याप सुरूच आहे. नौदलानं तपास थांबवला आहे, मात्र पोलिसांकडून शोधमोहीम सुरूच आहे. मुंबईमध्ये राष्ट्रीय सुरक्षा दल तसंच दहशतवाद विरोधी कमांडो पथकं तैनात करण्यात आली आहेत. महाराष्ट्र पोलिसांनी उरण इथं दिसलेल्या संशयिताचं रेखाचित्र जारी केलं. रायगड जिल्ह्यात उरणमध्ये नौदलाच्या तळाजवळ काही व्यक्ती संशयास्पद हालचाली करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर हाय अलर्ट जारी झाला आहे. विविध तपास यंत्रणांकडून या परिसरात कसून शोधमोहीम अद्यापही सुरूच आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, त्याचबरोबर कोणत्याही संशयास्पद हालचालीची माहिती पोलिसांना तातडीनं द्यावी असंही राज्य शासनाकडून आवाहन करण्यात आलं आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं मनात आणलं तर सर्वसामान्य लोकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणणं निश्चितच शक्य आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पुणे विभागात राबवण्यात आलेल्या विविध योजनांची आढावा बैठक आयुगाच्या चंद्रशेखर प्रेक्षागृहामध्ये काल मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. प्रशासनानं झोकून देऊन केलेलं काम, त्याला विविध स्वयंसेवी संस्थांनी दिलेली साथ आणि प्रचंड लोकसहभाग यामुळे पुणे विभाग जलयुक्त शिवार योजनेत राज्यात प्रथम क्रमांकावर आला आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्याचं भाग्य बदलू शकतं इतकी क्षमता असलेली ही योजना आहे. गेल्या वर्षी या योजनेत पुणे विभागात निवडण्यात आलेल्या नऊशे पाच गावांपैकी आठशे एकाहत्तर गावांमध्ये शंभर टक्के कामं पूर्ण झाली आहेत. यामध्ये सर्वच यंत्रणांनी समन्वयानं चांगलं काम केलं आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
आंतरराष्ट्रीय विमानतळाकरता पुण्यातल्या पुरंदर तालुक्यातली जागा निश्चित करण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. पुण्यात पत्रकार परिषद झाली त्यावेळी ते बोलत होते. भारतीय विमानतळ प्राधिकरणानं या जागेची पाहणी करून मान्यता दिली असून याबाबत राज्य सरकारला कळवलं आहे. महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनी पुढील आठवड्यात याबाबत बैठक घेणार आहे. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य विभागाच्या विकासामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात निश्चितच भर पडेल. त्यासाठी अधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्यावसायिक शेळीपालनाचं प्रशिक्षण देऊन स्वावलंबी करावं, असं आवाहन पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य विकास मंत्री महादेव जानकर यांनी केलं. नागपूरमधील सेमिनरी हिल्स येथील पशुवैद्यक महाविद्यालयाच्या रजत जयंतीनिमित्त शेळीपालन विषयावरील राज्यस्तरीय मेळाव्यात ते बोलत होते. शेतकऱ्यांना सध्या अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे. सुशिक्षित बेरोजगारीचं प्रमाणही वाढत आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या व्यावसायिक कार्यशाळेची गरजही त्यांनी व्यक्त केली. शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्यांना अधिकाऱ्यांनी मदत करावी, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी लाईव्ह स्टॉक फार्मर क्लब या संकेतस्थळाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच व्यावसायिक शेळीपालन स्मरणिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. कार्यशाळेत शेळ्या मेंढ्यांचं खाद्य व्यवस्थापन, नियोजन, आहार व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन, विमा आणि सरकारी योजनांची माहितीही देण्यात आली. पांझरा नदीवरील अक्कलपाडा प्रकल्पाच्या डाव्या कालव्याचा प्रश्न शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा असून सर्वसमावेशक प्रश्न मार्गी लावण्यात येईल, असं प्रतिपादन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना केलं. यावेळी डाव्या कालव्याच्या उर्वरित कामाचं पूजन महाजन आणि रावल यांच्या हस्ते करण्यात आलं. बत्तीस वर्षांपासून अक्कलपाडा प्रकल्पाचं काम सुरू असून वीस कोटींच्या प्रकल्पावर आतापर्यंत चारशे पंचवीस कोटी रुपये खर्च झाले आहेत. हा प्रकल्प पूर्ण होईपर्यंत साडेपाचशे कोटीपर्यंत जाणार आहे. केंद्र सरकारनं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत सात प्रकल्प महाराष्ट्रातले असून त्यात अक्कलपाड्याचाही समावेश आहे. या प्रकल्पासाठी शहाण्णव कोटींचा निधी त्या विभागाकडे जमा आहे. डाव्या कालव्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला तांत्रिक कारणामुळे दोन आठवडे उशीर झाला असून पुढील आठ दिवसात पाणी सोडून चाचणी घेण्यात येईल. यावेळी रोजगार हमी योजना आणि पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनीही मार्गदर्शन केलं. अनंत चतुर्दशीनंतर रत्नागिरी जिल्ह्यातले अस्वच्छ बनलेले समुद्रकिनारे स्वच्छ व्हावे अशी मागणी नागरिकांकडून होत होती. ही मागणी लक्षात घेता रत्नागिरीचे पालकमंत्री रवींद्र वायकर यांच्या पुढाकारानं काल मांडवी आणि भाट्ये समुद्रकिनाऱ्यांची स्वच्छता करण्यात आली. किनाऱ्यावर असलेल्या दारूच्या बाटल्या पाहून वायकर यांनी नाराजी व्यक्त केली. यापुढे समुद्रकिनाऱ्यावर दारू पिणाऱ्यांवर कारवाई करण्याचे संकेत त्यांनी यावेळी दिले. स्थानिकांनी स्वच्छतेची काळजी घेतली तर आपला विकास आणि चांगलं नाव होईल हे लक्षात घेऊन जिल्ह्यातल्या तटरक्षक दल आणि राज्य शासनानं संयुक्तपणे सागर स्वच्छतेची मोहीम सुरू केली आहे. विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करणाऱ्या सामाजिक संस्था, एनजीओ आणि राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे या स्वच्छतेचं महत्त्व लोकांना पटवून देण्याची जबाबदारीही देण्यात आली आहे.
मानवी हक्क जपतानाच त्याबाबत जागरूकताही आवश्यक आहे, असं मत राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आणि केरळ उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त मुख्य न्यायमूर्ती एस आर बन्नूरमठ यांनी व्यक्त केलं. राज्य मानवी हक्क आयोगातर्फे सोलापूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जनजागृती कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. सरकारी यंत्रणेकडून मानवी हक्काचं उल्लंघन होऊ नये, त्याला पायबंद बसावा यासाठी आयोग कार्यरत आहे. तक्रारदारांनी वैयक्तिक तक्रारी पाठवू नये, तथ्य असलेल्या तक्रारींची नक्की दखल घेतली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी आयोगाचे सदस्य एम ए सईद, भगवंतराव मोरे, विशेष महानिरीक्षक किशोर जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. रेल्वे प्रशासनातर्फे सध्या स्वच्छता सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या दरम्यान स्वच्छतेबाबत जनजागृतीसाठी विविध कार्यक्रमही होत आहेत. सोलापूर, पुणे, भुसावळ आणि नागपूर विभागीय मंडळात स्थानक आणि रेल्वे परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. मध्य रेल्वेच्या सांस्कृतिक अकादमीतर्फे पाच मंडळांमध्ये पथनाट्य सादर करून स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेच्या महत्त्वाच्या स्थानकांवर सहा हजार आठशे बत्तीस कचरा कुंड्या ठेवण्यात आल्या आहेत. या स्वच्छता अभियानात अडुसष्ट स्वयंसेवी संस्था आणि महाविद्यालयांनी आपला सहभाग नोंदवला होता. स्वच्छतेबाबत प्रवाशांमध्ये जनजागृती निर्माण होत असल्याचं मत नागपूर विभागाचे मध्य रेल्वेचे प्रबंधक बृजेश कुमार गुप्ता यांनी काल नागपूर इथं व्यक्त केलं. रेल्वे मंत्रालयाच्या वतीनं स्वच्छ रेल स्वच्छ भारत हर दिन स्वच्छता की ओर नौ दिन नौ प्रयास स्वच्छता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत काल सातव्या दिवशी स्वच्छ संवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सतरा तारखेपासून सुरू झालेल्या स्वच्छता अभियानात आतापर्यंत कुठले कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते याबाबत त्यांनी यावेळी माहिती दिली. प्रवाशांना सुविधा वाढवण्याच्या संदर्भात प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले. स्वच्छता अभियानाच्या संदर्भात प्रवासी, नागरिक तसंच शाळकरी मुलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला असल्याचंही त्यांनी सांगितलं. स्वच्छ समर्पण दिवसानिमित्त आज जनजागृती करून प्रभात फेरी काढण्यात येणार असून पथनाट्य सादर करण्यात येणार आहे. तर उद्या स्वच्छ आहार दिनानिमित्त पॅन्ट्री कारची पाहणी करण्यात येणार असल्याचंही ते यावेळी म्हणाले. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर, कॉम्रेड गोविंद पानसरे, प्राध्यापक एम एम कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांना तातडीनं तपास करून शिक्षा करावी यासह विविध मागण्यांसाठी परिवर्तनवादी संस्था संघटनांच्या वतीनं पुणे ते धारवाड लोकशाहीसाठी संघर्ष यात्रा सुरू झाली आहे. लोकशाही आणि संविधानाचा जय जयकार करत राज्यभरातील विविध पुरोगामी संघटनांनी आयोजित केलेल्या लोकशाहीसाठी संघर्ष दुचाकी यात्रेचं काल कोल्हापुरात स्वागत करण्यात आलं. या यात्रेमध्ये चारशे युवक सहभागी झाले होते. देशातील वाढत्या फॅसिस्ट वातावरणाच्या विरोधात स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, समाजवादी मूल्य पुन्हा जनतेमध्ये रुजवण्यासाठी ही यात्रा काढण्यात येत आहे. यावेळी पानसरे कुटुंबीय, भाकपचे कार्यकर्ते, राष्ट्रसेवा दलाचे कार्यकर्ते, महाराष्ट्र अनिसचे कार्यकर्तेही उपस्थित होते.
अहमदनगरच्या कोपर्डी घटनेतील गुन्हेगारांना फाशी दिली पाहिजे, ॲट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करण्यात यावी तसंच मराठा आरक्षण अशा मागण्यांसाठी आज नाशिक इथं मराठा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या आहेत. तपोवन परिसरातून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे. दरम्यान अहमदनगर इथं काल मराठा समाजाच्या वतीनं महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चात लाखो लोक सहभागी झाले होते. यात महिलांसह युवा वर्गाची संख्या लक्षणीय होती. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. वाशिम जिल्ह्यात अखिल भारतीय मारवाडी युवा मंचाच्या वतीनं तीन दिवसांचा बिझनेस एक्स्पो प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. भाजपा आमदार राजेंद्र पाटणी, वाशिम जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी, राष्ट्रीय मारवाडी अध्यक्ष रवी अग्रवाल यांच्या हस्ते काल या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. या बिझनेस एक्स्पोमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू, फॅशन डिझाईन, कपडे, घड्याळं, होम डेकोर, दुचाकी गाडी, दागिने, घरगुती सजावटीच्या वस्तू, मिठाई, सुकामेवा या बाबींचे विविध एकशे दहा स्टॉल लावण्यात आले आहेत. हा प्रकल्प उद्यापर्यंत सुरू राहणार आहे. शासकीय योजनांचा अभ्यास करून माध्यमांनी त्यांना सकारात्मक प्रसिद्धी दिली तर त्यांचा लाभ ग्रामीण भागातल्या लोकांना होऊ शकेल असा विश्वास रायगडचे निवासी उपजिल्हाधिकारी किरण पाणबुडे यांनी व्यक्त केला. मुंबई पत्रसूचना कार्यालयाच्या वतीनं अलिबागच्या पत्रकारांसाठी आयोजित केलेल्या एक दिवसाच्या कार्यशाळेच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, पत्रसूचना कार्यालयाचे नितीन सप्रे, जिल्हा माहिती अधिकारी राजू पाटोदकर उपस्थित होते. समाजासाठी प्रेरणादायी काम करणाऱ्या लोकांची दखल प्रसारमाध्यमांनी घ्यावी आणि सकारात्मक वृत्तांना प्राधान्य द्यावं असं प्रतिपादन या कार्यशाळेत करण्यात आलं. भारतीय सर्वसाधारण विमातर्फे नुकताच हिंदी दिवस समारंभ साजरा करण्यात आला. काल चर्चगेट इथल्या के सी कॉलेजमधील सभागृहात हा कार्यक्रम झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्यक्रमात पुरस्कार वितरणासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मन की बातद्वारे नागरिकांशी संवाद साधणार आहेत. उद्या सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरून हा भाग प्रसारित होणार आहे. पंतप्रधानांच्या मन की बात कार्यक्रमाचा हा चोवीसावा भाग आहे. या भागासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. Narendra Modi app, my G O V आणि टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून नागरिकांनी त्यांची मतं आणि सूचना कळवाव्यात असंही मोदी यांनी म्हटलं आहे. नागरिकांकडून येणाऱ्या सूचनांमुळे प्रोत्साहन मिळत असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. याआधी अठ्ठावीस ऑगस्टला पंतप्रधानांनी मन की बातद्वारे नागरिकांशी संवाद साधला होता. चित्रकार भागवत मुरेकर यांच्या विविध चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या नेहरू कला दालनात भरवण्यात आलं आहे. साऊंड ऑफ निर्गुण या विषयावर आधारित हे चित्रप्रदर्शन आहे. येत्या सव्वीस सप्टेंबरपर्यंत हे प्रदर्शन नागरिकांसाठी खुलं राहणार आहे.
पाकिस्तानशी नजीकच्या काळात कोणतेही क्रिकेट सामने होणार नसल्याचं बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी सांगितलं. उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर विचारण्यात आलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. भाजपा राष्ट्रीय परिषदेत सहभागी होण्यासाठी ठाकूर कोझिकोडमध्ये आहेत. यावर्षी पाकिस्तानशी कोणताही क्रिकेट सामना होणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं. उरी हल्ल्यानंतर पाकिस्तानवर जागतिक स्तरातून टीका होत आहे. दहशतवादाला प्रोत्साहन देणाऱ्या देशाशी क्रिकेट खेळण्याचा प्रश्न उद्भवत नसल्याचंही ठाकूर म्हणाले. खेळापेक्षा देशाला अधिक महत्त्व असल्याचंही त्यांनी सांगितलं. भारत पाकिस्तानला कधीही नमवू शकतो, मात्र सध्या जागतिक स्तरावर त्यांची दहशतवादी प्रतिमा समोर आणून त्यांना एकाकी पाडण्याची गरज असल्याचंही अनुराग ठाकूर यावेळी म्हणाले. कानपूर क्रिकेट कसोटीत तिसऱ्या दिवशी न्यूझीलंडनं एक बाद एकशे बावन्न धावांवरून पुढे खेळण्यास सुरुवात केली. तेव्हा विल्यम्स पासष्ट आणि लेथाम पंचावन्न धावांवर खेळत होते. लेथाम सत्तावन्न धावांवर पायचीत झाला तर विल्यम्सनं पंच्याहत्तर धावांपर्यंत मजल मारली. चहापानापर्यंत न्यूझीलंड चार बाद एकशे सत्त्याण्णव अशा स्थितीत होता. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा न्यूझीलंडच्या पाच बाद दोनशे वीस धावा झाल्या होत्या. काल दुसऱ्या दिवशी पावसामुळे खेळ लवकर थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. दुसऱ्या दिवशी सामन्यावर न्यूझीलंडचं वर्चस्व जाणवलं. भारताचा पहिला डाव काल सकाळी तीनशे अठरा धावांवर आटोपला. नऊ बाद दोनशे एक्क्याण्णव धावसंख्येवरून काल सकाळी भारतानं खेळायला सुरुवात केली. रवींद्र जडेजानं चव्वेचाळीस चेंडूत बेचाळीस धावा केल्या होत्या. राज्यात सर्वत्र पावसानं जोर धरला असून अनेक भागात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. कुंभार्ली आणि परशुराम घाटात दरड कोसळल्यामुळे मुंबई आणि पुण्याकडे जाणारी वाहतूक थांबवण्यात आली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. सुकेली खिंडीत दरड कोसळल्यामुळे त्या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. दरड हटवण्याचं काम सुरू आहे. ठाणे जिल्ह्यात बहुतांश भागात पाऊस होत असून बारवी धरण भरून वाहत आहे. मुरबाड तालुक्यात काही गावात पाणी शिरलं आहे. पालघरमध्येही हलका पाऊस सुरूच आहे. चिपळूण, खेड आणि संगमेश्वर, मावजण बाजारपेठेत पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. बुलढाणा, जालना, सिंधुदुर्ग, अकोला, औरंगाबाद जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. अमरावतीमध्ये रात्रभर पावसाची रिमझिम सुरू होती. आता मात्र ढगाळ वातावरण आहे. नांदेड आणि परभणी सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे गोदावरी नदीसह नद्या नाले भरून वाहत आहेत. विष्णुपुरी प्रकल्पाचे चार दरवाजे उघडण्यात आले असून गोदावरी नदीपात्रात एक हजार दोनशे सहासष्ट घनमीटर प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग होत आहे. मुदगल, रामपुरी आणि दिग्रस इथल्या बंधाऱ्यातूनही पाणी सोडण्यात आलं आहे. लातूरातही जोरदार पाऊस सुरू असून मांजरा धरण एकसष्ट दशलक्ष घनमीटर इतकं भरलं आहे. लातूर बिदर रोडवरील सर्वात मोठ्या पुलावरून तेरणा नदीचं पाणी वाहू लागल्यामुळे महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या चार राज्यांच्या वाहतुकीवर मात्र परिणाम झाला आहे. शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पाकिस्ताननं बलुचिस्तानमधील अत्याचार तातडीनं थांबवावे तसंच मानवी हक्कांचं उल्लंघन करू नये, युरोपियन महासंघानं केली कानउघडणी. पाकव्याप्त काश्मीरात पाकिस्तानी लष्करासह संयुक्त सराव करण्यास रशियाचा स्पष्ट नकार. सार्क देशांची दहशतवादविरोधी यंत्रणा अधिक सक्षम करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय, परस्पर सहकार्यावर भर. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं सर्वसामान्य लोकांच्या जीवनात बदल घडवून आणावा, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्याचं भाग्य बदलू शकतं इतकी क्षमता जलयुक्त अभियानात असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आकाशवाणीवरून उद्या प्रसारित होणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाचा चोवीसावा भाग. दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानशी नजीकच्या काळात कोणतेही क्रिकेट सामने होणार नाहीत, अनुराग ठाकूर. कानपूर क्रिकेट कसोटीत तिसऱ्या दिवशी न्यूझीलंडची अडखळत सुरुवात. आणि राज्यात सर्वत्र पावसाचा जोर, अनेक भागात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.